नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, सध्याला पावसाळा सुरू झालेला आहे आणि पाऊस म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर गरमागरम भजी दिसतात. तर आज आपण कांदा भजी न बनवता पालकची भजी बनवणार आहोत. कुरकुरीत होतात आणि एकदम सोपी रेसिपी आहे, सहज कोणीसुद्धा बनवू शकेल. तरीसुद्धा मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. चला तर मग पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं पालक स्वच्छ निवडून, धुवून आणि बारीक चिरून घ्यायचा. चिरलेला पालक बाउलमध्ये घालायचा. त्यानंतर यामध्ये एक छोटं वाटण घालायचं. तर हे वाटण आहे तिखटनुसार हिरवी मिरची, भरपूर लसूण, एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरेचं हे एकत्र वाटण वाटलेलं आहे ते घातलेले. दीड वाटी बेसन पीठ घालायचं, दोन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी एकदम कुरकुरीत होतात. हळद, तिखटनुसार लाल मिरची पावडर आणि यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पीठ मळून घ्यायचे. पीठ मळण्यासाठी थोडंसं पाणी घालायचे, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही, कारण पालक धुतलेला असतो, पालकमध्ये थोडं का होईना पाणी असतंच, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. त्यामुळे थोडंसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. तर पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता भजी लगेच तळून घ्यायची आहेत. तळण्यासाठी इथे मी गरम तेल करून घेतले. आता यामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत आणि मीडियम गॅस ठेवायचा. मीडियम गॅसवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. आणि भजी तळताना फुल गॅस अजिबात करायचा नाही, मीडियम गॅसवरच भजी तळून व्यवस्थित घ्यायची आहेत. म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित ही भजी तळली जातात आणि व्यवस्थित कुरकुरीत होतात. तर बघू शकता इथे आपली भजी तळून झालेली आहेत. आता ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशी कुरकुरीत ही भजी पालकची तयार झालेली आहेत आणि आपल्याला ही अशी सगळी भजी तळून घ्यायची आहेत. तर हे बघा, मस्त अशी गरमागरम पालकची भजी तयार झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे बनवायला. आपण नेहमीच कांदा भजी बनवतो, कधीतरी पालकची भजीसुद्धा करून खायला पाहिजेत, मस्त लागतात खायला. आणि पावसाळ्याच्या दिवसात तर तुम्ही आवर्जून पालकची भजी करून पहा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.